नमस्कार, आता आपण कलम करणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक म्हणजे जातवन आंब्याची फांदी लागणार आहे. ही तोतापुरी आंब्याची फांदी आहे आणि आपण त्याचा कलम दोन रायवळ आंब्यांच्या कोयींवर भरणार आहे. तर त्यासाठी आता आपण सुरुवातीला आपण त्याचे सगळी पानं घेऊया काढून. त्याची साईज थोडी पेन्सिलच्या आकाराची असावी. चाकू हा थोडा धारदार असावा, निर्जंतुकीकरण केलेला असावा. आता आपण त्याचा एक काप घेऊया. व्ही शेप कट पाहिजे त्याला, म्हणजे पाचर आकाराची आपल्याला फांदी असं पाचरासारखं बनवायचं आहे त्याला. शार्प कट पाहिजे. असा हा व्ही शेप कट आला पाहिजे. आपण आता साईडला ठेवूया याला. आता आपण ह्याचा कलम हा दोन झाडांवरती भरणार आहे, म्हणजे आपण दोन रोपं घेणार आहेत, त्यांना कट करून घेऊया. नंतर त्यांना एक उभा छेद द्यायचा आहे आपल्याला. एक आपण जेवढं व्ही शेप कट घेतला आहे त्या अंदाजाने 1-1.5 इंचाचा उभा कट घ्यायचा आहे आपल्याला. बस. ही फांदी आता आपण यामध्ये लावून घेणार आहोत. आपल्याला आता एक प्लॅस्टिकची एक कागद लागणार आहे, लांब पट्टी. असं त्याला पूर्ण आवळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्यामध्ये हवा पाणी गेलं नाही पाहिजे.
जेवढं घट्ट तेवढं म्हणजे सेट होण्याचे चान्सेस जास्त, कारण आत बुरशी म्हणजे पकडत नाही आहे, हवा पाणी जात नाही आहे. नंतर आपण एक त्याला गाठ देऊन घेऊया, म्हणजे पॅक बसून जाईल. असं आता झालेलं आहे. आता ह्याला आपण एका कुंडीमध्ये लावून घेऊया, नंतर थोडं मोठं झाल्यानंतर आपण मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करू शकतो त्याला. आता ह्याच्या मुळ्या थोड्या मोठ्याच आहेत, त्याला थोडा खड्डा करावा लागेल. त्याला माती लागेल. आता ह्याच्यामध्ये थोडी माती आपण घेऊया, जास्त झाली त्यामध्ये. हा आपला झालेला आहे गोटी कलम तयार. ओके, धन्यवाद.